नमस्कार, Lighthouse Foundation या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. लाईट हाऊस फाउंडेशनच्या वतीनं वेद व्यक्तित्वाचा या कार्यक्रमाच्या अनुषंगानं आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींच्या मुलाखती आजपर्यंत घेतलेल्या आहेत आणि या मुलाखतींना आपला भरघोस प्रतिसादामुळं आम्ही पंचावन्न हजार लोकांच्यापर्यंत आज पोहोचतोय. हे हे सगळं यश हे तुमचं आहे, तर याबद्दल सर्वांचं मनापासून आभार कर मानतो. तर आज मी आलोय राधानगरी तालुक्यातील खिंडीवडे या गावामध्ये, खिंडी वड वरवडे या गावामध्ये. या गावामध्ये गे एकोणीसशे साठ पासून नाटकांची परंपरा आली आणि या परंपरेत काम करणारे एक व्यक्ती आहे की ज्यांनी आजपर्यंत ते नाटक क्षेत्रात काम करतायत. जवळजवळ सत्तेचाळीस वर्ष त्यांनी या नाटक कलेमध्ये कार काम केलेलं आहे. तर वेळ न दवडता मी त्यांचं स्वागत करतो. माननीय डॉक्टर बाजीराव खांडेकर सर यांचं या ठिकाणी मी Lighthouse Foundation वेद व्यक्तित्वाचा या कार्यक्रमामध्ये सहर्ष सहर्ष असं स्वागत करतो. नमस्ते सर, तुम्ही वेळ दिलात याबद्दल तुमचे मनापासून आभार मानतो.
नमस्ते.
तर सर मला सांगा, आपलं शिक्षण आणि बालपण याविषयी आम्हाला थोडक्यात माहिती द्या.
माझं शिक्षण मराठीतून बी ए झालं.
हम्म.
अ, बालपण सगळं खिंडवडे गावामध्येच गेलं आणि शालेय अ, महाविद्यालयीन शिक्षण भोगावती महाविद्यालय कुरकुली येथे झालं.
बरोबर. हम्म. बरोबर.
सुरुवातीलाच मराठी भाषेबद्दल जास्त अभिमान, अभ्यास असल्यामुळं मराठी विषय हा निवडला मी आणि मराठीतून ग्रॅज्युएशन पूर्ण केलं.
हम्म. हम्म. बरोबर. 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 म्हणजे या मराठी विषयामुळेच तुम्ही या नाटक कलेकडे वळला असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही.
अगदी बरोबर आहे.
बरोबर.
होय.
तर मला सांगा की या नाटक कलेकडे आपण कसं काय वळला?
तसं बघितलं तर आमच्या गावाला एकोणीसशे साठ सालापासूनची ही नाट्य परंपरा चालत आलेली आहे.
बरोबर.
दत्त जयंती उत्सवानिमित्त एकोणीसशे साठ सालापासून आमच्या गावामध्ये नाटकं होतात आणि आम्ही बालवयातच ते बाळकडू आम्हाला मिळालं.
हम्म. हम्म. बरोबर.
जी ज्येष्ठ मंडळी नाटक कंपनीची दर्जेदार नाटकं सादर करायची, त्यांच्या लहान वयातच त्यांच्या तालमीला आम्ही जाऊन बसायचं आणि कधी कधी ते आम्हाला प्रॉन्टिंग करायला सांगायचे आणि त्यामुळं ते आम्हाला त्याचा एक एक प्रकारचा त्याचा छंद जडला आणि मग या कलेकडं आम्ही कळत न कळत या कलेकडं वळलो.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
हो.
आता तुम्ही नाटक क्षेत्रामध्ये काम करत होता, बरोबर. नाटकं देखील तुम्ही केलेली आहेत आणि तसेच नाटकं तुम्ही लिहिली आहेत.
हो. होय.
तर ती कोणकोणती नाटकं लिहिली आणि कशा पद्धतीची होती, ती सामाजिक होती का काय होती, याविषयी काय सांगाल? म्हणजे कोणकोणती नाटकं होती आपली?
आतापर्यंत तसं पाहिलं तर तेरा नाटकं मी लिहिली.
हम्म. अरे वा वा. हम्म.
सुरुवातीची जी काही नाटकं होती पाच पाच ते सात, ती सामाजिक, कौटुंबिक, रहस्यमय, हृदयस्पर्शी, जिव्हाळ्याची अशा पद्धतीची होती.
हम्म. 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 बरोबर.
पण दोन हजार सालानंतर साधारणतः या नाटकांना प्रेक्षकांच्याकडून म्हणावा तसा प्रतिसाद मिळेना आणि म्हणून आम्ही मग तमाशाप्रधान, नृत्यप्रधान म्हणजे जे शृंगारी अशा पद्धतीची नाटकं सादर करायला लागलो आणि त्यातूनही मी काही नाटकं लिहिली.
हम्म. हं. बरोबर. हं. बरोबर. हां. हं. हं.
आता ही तेरा नाटकं आत्तापर्यंत लिहिली.
बरोबर.
तर आता टोटल पहिल्या सुरुवातीपासून सांगायचं झालं तर एकोणीसशे एक्क्याऐंशीला मी पहिल्यांदा पुढाऱ्याची लेख नाटक लिहिलं, ब्याऐंशीला सौभाग्याचं सौजन्य लिहिलं, चौऱ्याऐंशीला तूच खरा आधार लिहिलं.
बरोबर. हं. बरोबर.
दरम्यानच्या काळात नाटकं आमची इतर लेखकांची, नामांकित नामांकित लेखकांची, कंपनीची नाटकं आमची सुरूच असायची.
बरोबर. बरोबर.
पण त्यानंतर आम्ही मी एकोणीसशे ब्याण्णवला कुठं फेडशील कुठं फेडशील हे पाप हे नाटक लिहिलं.
हां. हं.
त्र्याण्णवला लग्न नको मज मुक्ती हवी हे नाटक लिहिलं.
हं.
त्यानंतर दोन हजार सात सालापर्यंत आम्ही बाहेरच्या लेखकांची नाटकं सादर करत होतोच, वेगवेगळ्या पद्धतीची, वेगवेगळ्या विषयांची.
हं.
पण दोन हजार सातला मी पहिलं वाघ्या मुरळी यांच्या जीवनावर नृत्यप्रधान नाटक मला तुमची म्हणा सादर केलं.
बरोबर. हं. हं, हं.
आणि त्यानंतर दोन हजार नऊला एका देवदासीच्या जीवनावर आधारित डोंगरची मैना हे नाटक लिहिलं.
हां. हं. बरोबर.
मी दोन हजार बाराला तमाशाप्रधान नृत्यप्रधान नाटक कुठे फेडशील हे पाप नाही सॉरी
हं. हं. हं.
दोन हजार बाराला नाटक एकोणीसावी जात हे लिहिलं.
हं. हं, हं, हं.
हे परत दरम्यानच्या प्रत्येक वर्षी नाटकं आमची असायचीच, पण सतरा दोन हजार सतरा साली वरातीचा शालू हे नाटक लिहिलं.
बरोबर. हं. बरोबर.
अठरा दोन हजार अठराला गरतीचं जिनं हे नाटक लिहिलं.
बरोबर.
दोन हजार एकवीसला
हं.
वंदना जयराम थोरवत थोडासा सामाजिक आणि धरणग्रस्तांचे प्रश्न असलेला, धरण धरणग्रस्तांच्या पुनर्वसनाचा पुनर्वसनाचा जो प्रश्न असलेला हा प्रश्न घेऊन मी थोडंसं ते नाटक लिहिलं.
हं. बरोबर. बरोबर. बरोबर.
त्यानंतर तेवीसला रंगात रंगला रंगराव आणि चोवीसला गेल्या वर्षीच मी बिन भाड्याच्या खोलीत ही नाटकं लिहिली
हं. हं, हं. बरोबर. बरोबर, बरोबर. म्हणजे अशी बरीच नाटकं तुम्ही अ, लिहिलेली आहेत.
लिहिली लिहिली.
तर अ, मला सांगा की त्यावेळची नाटक परंपरा कशी होती आणि आताच्या नाटक परंपरेमध्ये, म्हणजे आता थोड्याफार प्रमाणात नाटक परंपरा ही लोप पावत चाललेली आहे, तरी देखील त्यावेळची नाटक परंपरा आणि आताची याबद्दल काय सांगाल?
त्यावेळची नाटकं सामाजिक, कौटुंबिक, हृदयस्पर्शी, जिव्हाळ्याची, रहस्यमय नाटकं अतिशय चालायची.
बरोबर.
आता ती नाटकं चालत नाही.
बरोबर.
डीजेचा, ऑर्केस्ट्राचा सगळा जमाना आल्यावर आल्यामुळं लोकांना नुसता नाच, डॅन्स पाहिजे.
बरोबर. बरोबर आहे.
आणि आता ह्या सामाजिक, कौटुंबिक, हृदयस्पर्शी अशा ह्या पद्धतीच्या नाटकाकडे प्रेक्षकांनी पाठ फिरवलेली आहे.
बरोबर आहे.
प्रेक्षक वर्ग मिळत नाही त्यांना, येत नाही, थांबत नाहीत कोण.
बरोबर. बरोबर आहे.
आणि तीन अंकी नाटक नव्वद नव्वद सत्तर ऐंशी नव्वद नव्वद पानाचं पहाटे तीन तीन वाजेपर्यंत प्रेक्षक वर्ग बसायचा.
हं. बरोबर.
आता आम्ही पन्नास पानाचं नाटक लिहिलं तरी माणसं कंटाळतात.
बरोबर, बरोबर.
तर त्यावेळचा काळ मनोरंजनाचा काळ होता, नाटकाची आवड होती आणि नाटक चालायचं.
बरोबर आहे. हं. बरोबर.
आता नाटक म्हणावं तसं चालत नाही.
बरोबर, बरोबर. अगदीच बरोबर आहे. तर अ, सर शेवटचा असा प्रश्न होता की आजची अ, नाटक कलाकार म्हणजे आज जे नव्यानं नाटक क्षेत्रामध्ये येत आहेत किंवा कला क्षेत्रामध्ये येत आहेत, अशा मुलांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल किंवा काय सांगाल?
त्यांनी दर्जेदार नाटकं सादर करावीत.
बरोबर.
विशेषतः खेड्यापाड्यात ग्रामीण विभागात ही नाट्यकला जिवंत राहावी.
बरोबर.
पोवाडा, तमाशा, कीर्तन, भजन, शाहीर गाणं तसंच नाटकसुद्धा ही महाराष्ट्राची वैभवशाली परंपरा आहे आणि ती जगली पाहिजे, जिवंत राहिली पाहिजे, हा मी संदेश त्यांना देऊ इच्छितो.
हं. हं. बरोबर. अगदी बरोबर. बरोबर.
आणि विशेष करून तरुण पिढीने याच्याकडे वळलं पाहिजे. आताच्या समाजात ज्या घटना काही घडतात याचा एखादा नवीन विषय घेऊन समाजाला त्यातून काहीतरी बोध प्राप्त व्हावा अशा पद्धतीचं एखादं नाटक आताच्या पिढीनं सादर करावं, समाजापुढे आणावं, अशी माझी त्यांना विनंती राहील.
बरोबर. बरोबर. अगदीच, अगदीच. खूपच छान तुम्ही आमच्याशी बोललात. त्याचबरोबर वेगवेगळ्या अ, ज्या गोष्टी होत्या ज्याच्या तरुणांना त्या देखील तुम्ही सांगितल्या, त्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद सर. तर अ, राधानगरी तालुका हा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येतो. तर या कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यामध्ये गणेश चतुर्थीनिमित्त एकोणीसशे साठ पासूनची जी काय परंपरा होती नाटक कलेची, लोककला जपणारी ही दत्त जयंती, या उत्सवामध्ये जे नाटकं व्हायची ही नाटकं त्यावेळी मनोरंजनाचं एक साधन होतं.
दत्त दत्त.
त्यावेळेला टी व्ही, मोबाईल असा काय या काही गोष्टी नव्हत्या आणि त्या मनोरंजनाचं साधन म्हणून ही लोकं नाटक सादर करायची आणि ही कला त्यांनी जोपासलेली होती. पण आजचा काळ हा मॉडर्न काळ असं आपण मानतो आणि या कले कलेकडं थोडंफार दुर्लक्ष होत आहे. या दुर्लक्ष होणारी कला आजपर्यंत जिवंत ठेवण्याचं काम खांडेकर डॉक्टरांनी केलेलं आहे. तर यासाठी ही घेतलेली होती आपली मुलाखत. तर अशाच नवीन नवीन मुलाखती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. याबद्दल आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.